अमरावती जिल्ह्यातील बेलोरा विमानतळ लवकरच सुरू होणार असून यामुळे संपूर्ण पश्चिम विदर्भाला एक नवीन उड्डाण मिळणार आहे. मात्र स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीत प्राधान्य द्यावे आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे नाव या विमानतळाला द्यावे या मागण्यांकरिता मनसेने पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन दिले आहे. जिल्हाध्यक्ष राज पाटील यांच्या नेतृत्वात ही मागणी करण्यात आली आहे. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना प्रमाणपत्र आणि नोकरीची हमी देण्याचीही जोरदार मागणी करण्यात आली आहे.
अमरावती जिल्ह्यातील बेलोरा विमानतळ येत्या एप्रिल महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारच्या प्रयत्नांमुळे हा महत्त्वाचा प्रकल्प प्रत्यक्षात साकारतो आहे. मात्र या प्रकल्पामुळे स्थानिक तरुणांवर अन्याय होऊ नये म्हणून मनसेने काही प्रमुख मागण्या केल्या आहेत. 70% नोकर भरती स्थानिक तरुणांसाठी राखीव ठेवण्याची मागणी केली आहे. जिल्ह्यातील शिक्षित आणि कुशल युवकांना रोजगाराची संधी द्यावी असेही सांगण्यात आले आहे. बाहेरून येणाऱ्या कामगारांमुळे स्थानिक भूमिपुत्रांचे रोजगार हिरावले जाण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. बेलोरा विमानतळाला डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचे नाव देण्यात यावे ही मनसेची ठाम भूमिका आहे. विदर्भाच्या या महान नेत्याचे योगदान दुर्लक्षित करता कामा नये अशी मागणी केली आहे. विमानतळासाठी जमिनी देणाऱ्या शेतकऱ्यांना अद्याप प्रकल्पग्रस्त म्हणून प्रमाणपत्र मिळालेले नाही. प्रकल्पग्रस्त कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीची हमी देण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास जनआंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक भूमिपुत्रांचा संघर्ष उग्र होऊ शकतो असा इशारा मनसेने दिला आहे. अमरावती जिल्ह्याच्या भूमिपुत्रांना नोकरीत प्राधान्य मिळाले पाहिजे, तसेच विमानतळाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचेच नाव द्यावे. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास मोठे आंदोलन छेडले जाईल अशी प्रतिक्रिया यावेळी राज पाटील यांनी दिली.
मनसेच्या मागण्या स्थानिक भूमिपुत्रांच्या हिताच्या आहेत. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्य सरकार या मागण्यांवर कोणता निर्णय घेतात.